नाशकातील राजकीय घडामोडींना वेग आलाय आणि त्याचाच परिणाम म्हणून सांगायचं झालं तर Sudhakar Badgujar यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे.
आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकण्यात आले.
पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर हकालपट्टीची कारवाई करण्यात आली आहे. आता ही कारवाई नेमकी कशी झाली आणि यावेळी नेमकं काय घडलं तेच आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. खरं तर नाशकात शिंदे आणि फडणवीसांनी मिळून ठाकरेंना जेरीस आणण्याचं ठरवलेलं दिसतंय. कारण आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते Sudhakar Badgujar यांना खरं तर पक्षानं घरचा रस्ता दाखवलाय. ही कारवाई सुद्धा त्यांनीच केली आहे ज्यांनी खरं तर त्यांना पक्षात आणलाय. आता असं म्हणण्यामागचं कारण हे की Sudhakar Badgujar यांना खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आणि शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी आपल्या पक्षात घेतलं होतं आणि ते संजय राऊतांचे निकटवर्तीय म्हणून सुद्धा Sudhakar Badgujar यांची एक ओळख होती. विशेष म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीला सुद्धा Sudhakar Badgujar यांना संधी देण्यात आली होती, पण तिथे पराभूत झाल्यानंतर Sudhakar Badgujar यांनी पक्ष संघटनेला मजबूत करण्याऐवजी महायुतीतल्या नेत्यांशी संपर्क केला आणि मग संजय राऊत नाशकात असतानाच मागील 2 दिवसात घडलेल्या घडामोडी सांगायच्या झाल्या तर त्यांनी पक्षात आपण नाराज असल्याचं धक्कादायक वक्तव्य केलं. त्यामुळे आधी समजूत काढण्याचे त्यांचे प्रयत्न नक्कीच झाले, पण आता ज्या राऊतांनी बडगुजर यांना पक्षात आणलं त्यांच्याच आदेशानं आज बडगुजर यांच्यावर पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत त्यांना पक्षातून हकालण्यात आलंय. त्यामुळे त्यांच्यावर हकालपट्टीची कारवाई करण्यात आली आहे. आता याविषयी नेमकं पत्रकार परिषदेत काय घडलं ते आपण पाहूयात. खरं तर नाशकात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची पत्रकार परिषद सुरू होती आणि यावेळी अचानक संजय राऊतांचा फोन आला आणि मग त्यांनीच दत्ता गायकवाड यांना पक्षविरोधी कारवाई केल्याप्रकरणी Sudhakar Badgujar यांची हकालपट्टी पक्षातून केली जात असल्याची घोषणा करण्याचं आवाहन केलं आणि मग त्यानंतरच ही घोषणा करण्यात आली.
आज आताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकण्यात आले.
खरं तर राऊतांनी हा फोन करण्याआधी सकाळी ज्यावेळी राऊतांनी पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळी सुद्धा पत्रकारांनी त्यांना विचारलं होतं. त्यावेळी मात्र राऊतांनी Sudhakar Badgujar आणि नाशकातल्या नाराज वीरांवर बोलणं टाळलं होतं. आता यावेळी राऊत नेमकं काय म्हणाले होते तेही पाहूयात. तर Sudhakar Badgujar यांनी अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही. Sudhakar Badgujar म्हणजे नाशिकची संपूर्ण शिवसेना नव्हे असं सुद्धा संजय राऊतांनी यावेळी म्हटलं होतं. याशिवाय संजय राऊत यांनी नाशकातील नाराज 10 ते 12 पदाधिकारी आणि पक्षांतराच्या चर्चेवर बोलताना याबाबत संबंधितांचा कोणताही निर्णय झालेला नाही, त्यामुळे त्याविषयी प्रतिक्रिया देणं योग्य होणार नाही असं सुद्धा म्हटलं होतं. त्यामुळे राऊतांची ही प्रतिक्रिया आली आहे आणि या सगळ्या घडामोडी घडतायत त्याला कारणीभूत ठरली ती फडणवीसांसोबतची ती भेट. खरं तर संजय राऊत नुकतेच नाशकात आहेत आणि ते नाशकात असतानाच बडगुजर यांनी 2 जूनला म्हणजे सोमवारी सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी आपण पक्षात नाराज असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर बडगुजर यांच्या भाजप पक्षप्रवेशाच्या चर्चांना सुद्धा उधाण आलं होतं आणि आता ठाकरेंनी पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर बडगुजर भाजपात जातात का की आणखी काही भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी बडगुजरांच्या भाजप प्रवेशाला स्थानिक पदाधिकारी, स्थानिक आमदारांचाच विरोध आहे. आता असं म्हणण्यामागचं कारण हे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात नाराज असल्याचं सांगत थेट फडणवीसांना भेटलेल्या बडगुजर यांच्या भाजप पक्ष प्रवेशाला खुद्द स्थानिक आमदार सीमा हिरे यांचाच विरोध आहे. कारण स्थानिक आमदार सीमा हिरे आणि Sudhakar Badgujar यांच्यातला जो राजकीय वाद आहे तो सर्वश्रुत आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात सुद्धा यंदा या दोघांमध्येच म्हणजे बडगुजर विरुद्ध सीमा हिरे यांच्यात निवडणूक झाली होती आणि सीमा हिरेंनी बडगुजर यांचा पराभव करत त्यांच्या राजकीय वर्चस्वाच्या जी लढाई आहे त्याला एक प्रतिस्पर्धी म्हणून आव्हान दिलं होतं आणि त्यात विजय मिळवला होता. आणि आता भाजप प्रवेशाविषयी म्हणजे बडगुजर जेव्हा भाजपात पक्षप्रवेश करू शकतात याविषयी जेव्हा सीमा हिरे यांना विचारण्यात आलं त्यावेळी मात्र त्यांनी बडगुजर यांच्या भाजप पक्षप्रवेशाला विरोध केलाय. यावेळी स्थानिक आमदार सीमा हिरेंनी काय म्हटलंय तर बडगुजर हे भारतीय जनता पक्षाला सातत्यानं बदनाम करण्याचा प्रयत्न करत राहिलेत, त्यांना पक्षात प्रवेश देण्यास आपला विरोध असेल असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. आता हे सीमा हिरेंचा विरोध पाहता भाजप नेतृत्व, स्थानिक पदाधिकारी विरोध करतायत, आमदारांकडून विरोध होतोय, त्यामुळे भाजपातल्या आता या पक्षप्रवेशाला पुढे काय स्वरूप मिळतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून केलेली हकालपट्टीची कारवाई आपल्याला मान्य आहे, तरी भाजप पक्षप्रवेशाविषयी आताच बोलू शकत नाही. कोण समर्थन देईल, कोण विरोध करेल हे सांगता येत नाही, त्यामुळे आता वेट अँड वॉचची भूमिका आहे असं खरं तर Sudhakar Badgujar यांनी आपल्या भाजप पक्षप्रवेशाच्या चर्चांवर प्रतिक्रिया देताना म्हटलंय. त्यामुळे आता हिरेंची समजूत काढून स्थानिक स्वराज्य संस्था, नाशिक महापालिकेची निवडणूक पाहता फडणवीस भाजपची दारं बडगुजरांसाठी खुली करतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.